गडहिंग्लजमध्ये प्रथमच अत्याधुनिक मशिनरी आणि सर्टिफाईड ट्रेनरयुक्त जिम, फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.
नगराध्यक्ष आणि मला वाटते राज्यात 2 नंबरच्या मताधिक्याने निवडून आलेले.
गडहिंग्लज नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकलेला आहे. महायुतीला केवळ 4च जागांवर समाधान मानावं लागलं.
नमस्कार. सगळ्या जनतेचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद. मला दिलेल्या दाखवलेल्या विश्वासाला आणि त्यांच्या सहकार्याला आम्ही पात्र राहू.
सर्व नागरिकांचे मनापासून आभारी आहे. त्यांनी दिलेल्या सहकार्यामुळे मी त्यांचा आयुष्यभर ऋणी राहील.
चौथ्यांदा विश्वास दाखवलेला आहे आणि आम्ही मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेल्या कामाचं हे मोठं फळ आहे आणि भविष्यामध्ये गडहिंग्लजला महाराष्ट्रात नावलौकिक करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.
या नेत्याला ज्यांनी सर्वांनी विश्वासात घेऊन जे सर्व उमेदवार आमचे विजयी झालेले आहेत त्यांचं काम आणि आमच्या नेत्याचं काम आणि आमच्या नेत्याचा निधी हा सर्व उपयोगी. आमच्या जे राष्ट्रवादी सर्व करते एक महिना सर्व रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून झटले त्याचे ह्या फळ आहे आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता एक हाती आलेली आहे.
दादा मामांगोळ एक मताने निवडून आले. हा ना भूतो ना भविष्य तो असा निकाल आहे. जय राष्ट्रवादी घड्याळ.
राष्ट्रवादीची सत्ता येणार होती हे अपेक्षितच होतं आणि लोकांना जे हवं आहे तेच झालेलं आहे. लोकांचा विजय आहे.
मी शबनम अल्ताफ सय्यद, हारून इस्माईल सय्यद यांची मी सून आहे आणि तुमचं सगळ्यांचं मी आभार मानते की तुम्ही मला सर्वांनी एवढ्या प्रचंड मतांनी निवडून दिला आहे. ज्याप्रमाणे माझे सासरे तुमची लोकसेवा करत आले आहेत त्याप्रमाणे मी सुद्धा तुमची लोकसेवा ही नेहमी करत राहीन. तुमचा फक्त एक फोन 24 तासात तुमच्या सगळ्या प्रश्न सोडवण्याचा मी मनाने निर्धार केलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिल्याबद्दल धन्यवाद.
शहरातल्या नागरिकांनी आत्ता ह्या निवडणुकीमध्ये फार उच्चांकी मतदानानं या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडून दिलेलं आहे. जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काम केलेलं आहे ह्याची कामाची पोचपावती म्हणून आम्ही सगळे उमेदवार ह्या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहोत. आम्ही सगळे उमेदवार जरी वेगवेगळ्या चेहऱ्याने जरी आलो असलो तर ह्याच्या पाठीमागची सगळ्यात मोठी पुण्याई जर कुणाची असेल तर आदरणीय मुश्रीफ साहेबांची आहे. तर इथून पुढं ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे आणि विकासाचं नवीन पर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पॅनलला गडहिंग्लजच्या सर्व सुज्ञ नागरिकांनी पसंती देत गडहिंग्लज नगरपालिकेवर जनतेचा झेंडा आज फडकलेला आहे. इथून पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये नामदार मुश्रीफ साहेबांच्या विचाराने गडहिंग्लज मधील सर्व सुज्ञ नागरिकांच्या भल्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू अशी ग्वाही मी देतो. काही आमच्या सोबतींचा काही मतांमध्ये थोडक्यात पराभव झालेला आहे, पण त्यांना देखील सत्तेमध्ये सामावून घेऊन नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण मिळून गडहिंग्लजकरांच्या भल्यासाठी काम करू हे मी आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो.
आज गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज मध्ये जो झालेला कौल आहे तो राष्ट्रवादीचे निवडून आलेले आहेत, जे नगरसेवक निवडून आलेले आहेत, हा खरं म्हणजे जनतेचा कौल आहे. आणि किती लोकांनी किती सांगू देत, गोळा चेहरा येईल, साधा चेहरा येईल, रडका चेहरा येईल, हा समोर सगळ्यांना कळालेला आहे. त्यामुळे इथे काही चाललेलं नाही.
शहरातील तमाम मायबाप जनतेचं, माता भगिनींचं, व्यापारी वर्गाचं, शेतकरी वर्गाचं, तसेच विशेष करून माझ्या सहकारी युवक वर्गाचं आणि या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. गडहिंग्लज शहरातील जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली होती आणि विशेषतः प्रभाग क्रमांक 9 मधील माझ्या मतदार बंधू भगिनींनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली होती आणि हा विजय माझा निश्चित मी माझ्या प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेला देतो.
अमर, दोन्ही मांगल्यांचा विजय झालेला आहे, काय सांगाल प्रभागामध्ये?
निश्चितच आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठबळामुळे आणि 10 वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती आज आम्हाला प्रभाग क्रमांक 3 मधील जनतेने दिलेली आहे. किंबहुना आमच्या 1700 येऊन नगराध्यक्ष पण मोठ्या मताधिकाने निवडून दिलेले आहे. विकास कामाला आणि गोरगरीब जनतेच्या प्रशासकीय ज्या कामं आहेत त्या कामांना जनतेने कौल दिलेला आहे.
प्रभाग क्रमांक 3 मधील सर्व जनतेचे मनपूर्वक आभार. अभिनंदन.
जय महाराष्ट्र. आज गडहिंग्लज शहरात जी नगरपालिकेची निवडणूक होती 2025ची, ती निवडणूक एकदम ऐतिहासिक झालेली आहे. आमच्या 22 पैकी 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं एकूण 18 सीटा या अत्यंत बहुमतानं निवडून आले आहेत. आणि त्यातल्या त्यात इतिहास म्हणजे प्रभाग क्रमांक 2 मधील मी आणि कोलतेताई या देखील आमचा लीड जवळपास 700च्या वरचा दोघांचा लीड आहे आणि दोघंही एकदम बहुमताने निवडून आले. आजपर्यंत मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लज शहर तसंच तालुक्यात विकास कामं केली होती, तसंच मी असू दे, कोलतेताई असू दे, कोलते साहेब असू दे, आम्ही जे प्रभागामध्ये काम केलं होतं त्या कामाची पोचपावती म्हणून त्या प्रभागातील सर्व सुज्ञ मतदारांनी आम्हाला बहुमतानं निवडून दिलेलं आहे. त्या सर्व मतदारांचं मी आणि कोलतेताईंच्या वतीनं सर्व मतदारांचं मी मनापासून आभार मानतो. जे जे आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे, जे जे कामे करून देतो म्हणून सांगितलेले आहेत, ती सर्व कामे आम्ही 100% त्यांची करून देणार एवढी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चष्म्यावर.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुराडे कुटुंबीय आणि शिवराज विद्यासंकुलानं वादळात दिवा लावण्याचा प्रयत्न केला आणि तो दिवा यशस्वी केला.
गेल्या 10 वर्षापूर्वीपासून जे कामाचा सपाटा लावला आणि त्या कामाच्या सपाट्यातून आज मला तमाम माझ्या 11 प्रभागामधील सर्वच मतदारांनी मला मताच्या रूपाने आशीर्वाद दिला आणि या आशीर्वादाचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि 11 नंबर प्रभाग हा महाराष्ट्रातील लोक 11 नंबर प्रभाग बघायला येतील एवढा स्वच्छ आणि सुंदर करून दाखवू. तिथलं ओपन स्पेस असतील, रस्ते असतील, लाईट असतील, त्याच्यानंतर त्या ठिकाणच्या काही अडचणी असतील त्या निश्चित पूर्ण होतीलच. पण त्याच्यासोबत असणाऱ्या वयोवृद्ध लोकांनासुद्धा एक वडिलाचा दर्जा देऊन मी त्यांच्यासोबत काम करणार आहे.
सगळ्यात मोठं योगदान हे शशी अण्णा खोत आणि अमरनाथ अण्णा घुगरी, बाळासाहेब घुगरी आणि सतीश अण्णा पाटील यांचं मोठं योगदान आहे. सुरेश अण्णा कोळके या कोर कमिटीनं असं नियोजन लावलेलं होतं की समोरच्या चारही पक्षाचे त्यांनी 12 वाजून सोडले आणि आमच्या गडाचा विजय त्यांनी करून दाखवला.
एक वर्ष या गडहिंग्लज शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता नाही, तुम्ही एक हाती सत्ता द्या, या गडहिंग्लज शहराचं स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या भावना मी अनेक सभेमध्ये जनतेला व्यक्त केलेल्या होत्या. जनतेनं प्रचंड विश्वास व्यक्त केला आणि त्यांनी नगराध्यक्षांनी 17 नगरसेवक प्रचंड मताने आम्हाला निवडून दिल्याबद्दल मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद मानतो. आता जबाबदारी आहे ती आमची. आपले नगराध्यक्ष महेश तुरबतमठ यांनी जवळजवळ 4705 मतांनी प्रचंड विजय मिळवला. मला वाटते आपला नगराध्यक्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडणूक सुरू झाल्यापासून गडहिंग्लज शहरामधला तर हा विक्रमच आहे. गेल्या वेळेपेक्षा सुद्धा जवळजवळ 3000 पेक्षा जास्त मताधिक्याने महेश तुरबतमठ निवडून आलेले आहेत आणि राज्यामध्ये कायद्याच्या नंतर 2 नंबरचं मताधिक्य हे महेश तुरबतमठांचं ठरलेलं आहे. ज्या अपेक्षा आम्ही आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेल्या होत्या, जाहीरनामा आणि वचननाम्यामध्ये आम्ही काही अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या आणि म्हणून आता उद्यापासून आपले हे वचन, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्या सहकार्यानं नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली हे सगळे नगरसेवक कामाला लागतील आणि न भूतो न भविष्यती असा या गडहिंग्लज शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. ज्येष्ठांचा, वृद्धांचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांची फळी आणि तरुणांचं संघटन, मला वाटतं हेच निवडणुकीत सर्वात मोठं यशाचं महाद्वार असतं. आणि गडहिंग्लज शहरामध्ये पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमच्या सर्व काही मित्रपक्षांनी जी आम्हाला मदत केली, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या हाडाची काढं केली, रक्ताचं पाणी त्यांनी या निवडणुकीसाठी केलं, जीवाचं रान केलं, याबद्दल त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर.
जनगर्जना लाईव्हच्या मनापासून आभारी आहे. जनगर्जना लाईव्हच्या मनापासून आभारी आहे. जनगर्जना लाईव्हच्या मनापासून आभारी आहे.